आजही काही मुलं आहेत की जे खूप खोडकर असतात, पण त्यांचे आई वडील त्यांना फक्त बोलतात की तू अभ्यासच कर,
किंवा तू अ, बैठका नको मारू, बैठक मारल्या तुझी उंची होणार नाही.
उंची होणार नाही. एक भरपूर मिथ्स आहे.
असे असे जे असतात हां, हां.
तर ज्यावेळेस तुम्ही तुमचा जो स्टार्टिंग फेज होता त्यावेळेस तुम्ही हे सर्व खर्च मॅनेज कसे करायचे?
असं
सर, तुम्ही श्री साई बजरंग जिमचे मार्गदर्शक आहात, तर जिम सुरू करण्यामागचा तुमचा काय हेतू होता?
तेवीस वर्षामध्ये आपण जळगाव जिल्हा बॉडीबिल्डिंग असोसिएशन प्रत्येक अ, तालुका स्तरापासून तर नॅशनल लेव्हलपर्यंत त्या स्पर्धा घेतल्या आपण.
हम्म. अरे वा.
प- जळगाव जिल्हा श्री घेतो आपण, साई बजरंग जिम श्री घेतो, त्यानंतर पीपल बँक श्री घेतल्या.
हम्म. हम्म.
जळगावमध्ये एक Mohan Chauhan झाला. माझी प्रेरणा जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर या माझ्या प्रेरणेपासून कितीतरी Mohan Chauhan निर्माण व्हावे, त्यांनी जिममध्ये जावं, जिम व्यायाम करावं, एक चांगला खेळाडू व्हावं आणि जळगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतामध्ये मिळवावं असं माझी इच्छा.
काही नाव काळाच्या वाळूत हरून जातात, पण काही नाव इतिहास घडवून जातात. आज आपल्यासोबत आहे एक असेच व्यक्तिमत्व ज्यांनी बॉडी बिल्डिंगला जळगावमध्ये एक नवीन ओळख दिली. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रणव सोनवणे आणि मी आज घेऊन आलोय टॉक विथ इन्स्पिरेशन he series आणि हा आहे एपिसोड पहिला. आज आपल्यासोबत आहे Mohan Chauhan सर. ते जळगाव बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष आहे, सोबत ते श्री साई बजरंग जिम चे मार्गदर्शक आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, हा पहिला पॉडकास्ट आहे आणि तुम्ही आमचे पहिले गेस्ट आहे. आम्ही लकी की तुम्ही तुम्ही तुमचा व्हॅल्युएबल टाइम आम्हाला. सर, तुम्ही खूप सिम्पल फॅमिलीतून आहात असं ऐकलंय मी, तर तुमची बॉडी बिल्डिंगची आणि जिमची आवड तुम्हाला कशी लागली?
सिम्पल फॅमिली मीन्स मी वयाच्या अठरा वर्षापर्यंत लाईट बघितलेली नाही.
अरे बापरे.
हो, झोपडपट्टीमध्ये राहिलेलो मी.
बापरे.
मी माझे मला वडील नाही, म्हणजे तीन तीन वर्षाचा होतो तेव्हापासून वडील माझे मिसिंग आहे, आजही मिळालेले नाही, कारण त्यांना दारूचं व्यसन होतं, तर ते मिसिंग आहे.
हम्म. हम्म. बापरे. हो. हम्म.
म्हणजे मला आईने मोठं लहानचं मोठं केलं आणि झोपडपट्टीमध्ये राहिलो मी.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
वयाच्या अठरा वर्षापर्यंत लाईट नाही माहिती आणि अ, काहीच नाही, म्हणजे आधुनिक काय काहीच माहिती नाही होतं.
हम्म. बाप.
पण योगायोगाने आम्ही जळगावला बदली झाली आईची आणि मग आम्ही जळगावला आलो आणि मग जळगाव जिल्हा क्रीडा संघ ही व्यायामशाळा होती.
हम्म, हम्म.
ते व्यायाम हां ऐकलेलं असेल, जळगाव जळगावातली पहिली व्यायामशाळा आहे.
हा. हो, ऐकलेलं आहे, मी गेलोय. हो, अच्छा.
हां, पहिली व्यायामशाळा आणि ते व्यायामशाळेचं उद्घाटन अ, प्र प्रसिद्ध कुस्तीपटू दारासिंग, हां, रामायण बजरंगबलीची त्यांनी भूमिका केली होती, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं ते.
दारासिंग ते बजरंगबलीवाले. <chuckles> हा हा. बराबर बराबर. हा हा. अच्छा अच्छा.
मग तिथं मी प्रवेश घेतला, तिथे व्यायामाला गेलो.
हा हा. हम्म, हम्म.
आमचे जे गुरु होते त्यांनी मला तिथं हे केलं, ते तिथं फाउंडर मेंबर होते त्या जिमचे, तर त्यांनी तिथं मला प्रवेश घेऊन दिला.
हम्म. हम्म.
त्यावेळेस पस्तीस रुपये फी होती त्या जिमची.
हम्म. पस्तीस रुपये त्यावेळेस.
पस्तीस रुपये हां, त्यावेळेस, म्हणजे हे जवळ अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट आहे, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची गोष्ट असेल तेव्हाची.
हा. हम्म, हम्म. हम्म.
पस्तीस रुपये फी होती, पण ती सुद्धा भरायला नाही होती माझ्याकडे. इथून सुरुवात, इतके सिम्पली आहे.
अरे बापरे.
आता पण करायचं होतं काहीतरी, कर करायचं होतं, करून दाखवायचं होतं.
हम्म, हम्म.
त्या जिममध्ये गेलो तर मला नॅपकिन हा शब्द बोलता येत नव्हता.
अरे बापरे.
नॅपकिन त्यांनी सांगितलं की माहिती सांगितली की काय काय सामान लागेल.
हम्म, हम्म.
तर म्हणे नॅपकिन लागेल, लंगोट लागेल, शॉर्ट पॅन्ट लागेल आणि टी शर्ट लागेल म्हणे.
हम्म.
ते तीन वस्तू तर समजल्या मला, लंगोट समजलं, टी शर्ट समजलं आणि शॉर्ट.
हम्म, हम्म. टी शर्ट समजला असेल.
म्हटलं हे कॅपकिन काय म्हटलं, नॅपकिन लागलं म्हटलं, कॅपकिन काय?
<chuckles> कॅप्टन.
हां.
असं इथून सुरुवात झाली होती. म्हणजे इतकं सिंपल याच्यात नाही हे झालं.
तर तुम्हाला तुमच्या अ, अशा एखाद्या मित्राने सांगितलं होतं की बाबा बॉडी बिल्डिंग कर किंवा तुमच्या मित्रासोबत आता बरोबर असताना मित्रासोबत घेऊन गेला.
नाही.
तुम्ही स्वतःहूनच तुम्हाला
नाही कुणी मी स्वतःच. कोणीच नाही मला मार्गदर्शन केलं, कोणीच नाही, काहीच नाही.
अच्छा, अच्छा.
फक्त जसं जिममध्ये एंट्री केली, तर मी म्हणजे लहानपणापासून खोडकर होतो खूप.
हां, हां, हां. हां, हां, हां.
खूप खोडकर होतो. मस्त्या करायचो, ते करायचो.
<chuckles> खोडकर लोकच बॉडी बिल्डिंगकडे जातात. <chuckles> हां, हां, हां.
बॉडी बिल्डिंग किंवा त्यांना काहीतरी करायचं असेल तर असं. तर मी खूप खोडकर होतो.
अच्छा.
तर भुसावळ रेल्वे ग्राउंड होता.
हं.
त्या रेल्वे ग्राउंडवरती बॉक्सिंगची प्रॅक्टिस करायचो आम्ही.
हं, हं, हं.
म्हणजे प चौदा पंधरा वर्षापासून तिथं ते अ, ग्राउंडला राउंड मारायला लावायचे.
हं, हं, हं.
तिथले जे कोच होते.
हं, म्हणजे शारीरिक व्यायाम पहिल्यापासून होता.
हां, शारीरिक व्यायाम चांगला होता पहिल्यापासून.
हं.
तर मग त्यामुळे मी ते जिममध्ये प्रवेश घेतला.
हं, हं.
जिममध्ये प्रवेश घेतला तर तिथं त्या जिमच्या अंतर्गत पहिली जिम सिरीज स्पर्धा होती.
ओके. हं, हं.
पहिली जिम सिरीज स्पर्धा.
हं, हं, हं.
आणि मी आपण सिंपल फॅमिलीतले होतो. आपल्याला कोणी कोच नाही, काही नाही.
हं, हं.
पण अ, ते आधी आधी जे खोडकर हे होतं, त्याच्यात जे व्यायाम केलेला होता, त्याच्यामुळे एक स्ट्रक्चर चांगलं झालेलं होतं माझं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मग अ, पहि पहिली जिम सिरीज स्पर्धा होती आणि मी त्याच्यात भाग घ्यायला गेलो.
हं.
तर तिथले जे कोच होते, शिक्षक होते, त्यांनी मला अ, प्रोत्साहन नाही केलं.
हं, हं, हं. हं.
पुढे जा असं प्रोत्साहन नाही केलं त्याने. ते म्हणे, "तू काय बॉडी बिल्डिंग करतो?
हं, हं.
तू तुझा काय नंबर लागेल?" असं तसं.
हं.
कारण हे होतं, की त्यां ते ज्यांना अ, उतरवत होते, ज्यांना प्रोत्साहन देत होते, ते अ, म्हणजे आता नाव नाही घेत, पण एक अ, व्यक्ती आहे, जळगावातले राजकीय व्यक्ती, त्यांचा भाचा होता तो.
हं. हं, हं. अरे बापरे!
हां, तर त्याला प्रोत्साहन करत होते आणि त्याला पुढे करायचं होतं. त्याला स्पर्धेत उतरायचं होतं.
म्हणजे पार्शियलिटी पहिल्यापासूनच चालत आलेली असं म्हणता येईल.
हां, हां. पार्शालिटी म्हणा किंवा मग अ, मला पुढे जाण्याकरता ते अ, मागे ढकलत होते, असं काही <unintelligible>
माईक खेचतात. हं, हं. ते असतं ना की भरपूर जण माईक खेचणार असतात. पण पुढे जायची इच्छा असली तर कोणीच थांबवू नाही शकत.
हां. पुढं थांबू शकत.
तसंच काही.
तसाच विषय झाला. मग अ, त्या स्पर्धा अ, स्पर्धा झाली, मग ते मला उतरू देत नाही होते.
हं, हं.
तिथले जे मुख्य सर होते, मोहन लिमये सर, त्यांना भेटलो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हटलं, "सर, मला आपल्या जिम स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये उतरायचं आहे, स्पर्धेत भाग घ्यायचा आहे," म्हटलं.
हं, हं. हं.
तर म्हणे, "मग उतर ना," म्हणे, "नाव लिहून टाक," म्हणे. म्हटलं, "सर, ते शिक्षक अ, जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल." सरांच्या टेबलावरतीच बेल होती.
हं, हं, हं.
बेल मारली, मग त्यांचा जो होता बेलवरती प्रभाकर म्हणून होता.
हं, हं, हं.
त्याला बोलवलं. "कोण आहे?" म्हणे काउंटरवरती. म्हणे, "संजू सर आहे" म्हणे. म्हणे, "बोलव" म्हणे. मग सरांनी बोलवलं. अ, अरे म्हणे, "याचं नाव लिहून घे म्हणे बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या.
हं.
आपली जिम सिरीज आहे त्याच्याकरता."
हं, हं, हं.
आणि सुरुवात झाली मग. मग उतरलो स्पर्धेमध्ये.
बढिया.
तर प पहिली जिम श्री म्हणजे तीन चार ती तीन चार महिने झालेच मला व्यायाम करून.
हं, हं, हं.
तीन चार महिन्यामध्ये जिम श्री होती आणि स्पर्धा झाली.
हं, हं. हं, हं.
तर त्या जिम श्री स्पर्धेमध्ये मी तिसरा आलो पहिल्यांदा.
अरे वाह! बढिया. हं.
काहीच हे नाही होतं. इतकं एकदम म्हणजे घडणाऱ्या गोष्टी होत्या त्या.
बढिया. हां, म्हणजे काही असं म्हणता येईल ते की देवा देवानेच काहीतरी तुम्हाला तसा मार्ग दाखवला असेल.
इतकं हां. हो, काही काहीतरी मार्ग दाखवला आणि त्या अ, स्प स्पर्धेमध्ये तो जो मुलगा होता माझे हे माझे कॉम्पिटिटर, ते ते लोकं त्याला हे करत होते.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तिथले कोच जे त्याला सपोर्ट करत होते हां, तो कुठेच नाही होता तिथं.
सपोर्ट करत होते. हां. अरे बापरे!
हां.
सर, जसं तुम्ही म्हटले, की तुम्ही लहानपणी खूप खोडकर होते आणि त्यामुळे तुम्हाला जिमचा छंद लागला. तर आजही काही मुलं आहेत, की जे खूप खोडकर असतात. पण त्यांचे आई-वडील त्यांना फक्त बोलतात, की "तू अभ्यासच कर आणि तू जिममध्ये नको जाऊ." जिममध्ये नाही म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी करू देतात. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम चुकीचं आहे त्या आई-वडिलांचं. मी तर म्हणाले की मुलांना फ्री सोडायला पाहिजे, त्यांच्यावरती बर्डन नाही ठेवायला पाहिजे की हे करू नको, ते कर, ते करू नको, ते कर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याचं त्याचं भविष्य कुठे लिहिलं काही सांगू शकत नाही.
तेच ना.
त्याला खोडकर खोडकर म्हणण्यापेक्षा त्याला फ्री सोडा, मोकळं सोडा तुम्ही त्याला. त्याला मोकळं सोडा, त्याला जे आवडेल ते करू द्या. फक्त चुकीचं करणार नाही इतक्या त्याच्यात लक्ष ठेवायला पाहिजे.
खोडकर म्हणजे ॲक्टिव्ह आहे.
ॲक्टिव्हेट ॲक्टिव्हेट म्हणजे अ, त्याला मैदानात जाऊ द्या, खेळू द्या, रनिंग करू द्या, त्याला फिजिकली म्हणजे मोकळं हे फ्री अँड एक्सरसाइज खूप करू द्या.
ॲक्टिव्हेट. हं, हं. हं, हं.
म्हणजे जे ग्रोथ असतो वाढतो वयाचा आपला अकरा बारा वर्षापासून जो वाढतो, तर तेव्हा तुम्ही त्याच्यावर टोक नका करू, त्या रोकटोक नका करू की हे करू नको, ते करू नको, असं केलं तर तसं होईल, किंवा तू अ, बैठका नको मारू, बैठक मारल्या तुझी उंची होणार नाही, असे असे जे असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. उंची होणार नाही. एक भरपूर मिथ्स आहे.
हां हां तर असं रोकटोक नाही करायला पाहिजे पालकांना.
हां, हां.
फ्री सोडून द्यायचं, फ्री सोडून द्यायचं, फक्त चुकीच्या ठिकाणी त्याला अ, रोख लावायला पाहिजे.
फ्री सोडून द्यायचं. रोख लावायला. तर अ, तसं आहे ना, अ, जिममध्ये पण जे भरपूर मुलं येतात, ज्यांना छंद असतो, ते शॉर्टकट शोधतात, की सर असं काय करू, की ज्याच्याने मी लगेच बॉडी बनवून जाईन आणि म्हणजे त्याच्यात त्यांच्यात थोडी डिसिप्लिनची आणि अ, कन्सिस्टन्सीची कमी असते. पण तरी ते शॉर्टकट शोधतात. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जीवनामध्ये शॉर्टकट नाहीच आहे.
हं, हं.
जीवनात म्हणा, बॉडी बिल्डिंगमध्ये म्हणा, अ, आपल्या श- व्यायामाच्या याच्यामध्ये शॉर्टकट नाहीच आहे.
व्यायामाच्या
शॉर्टकट शॉर्टकट मीन्स तुम्ही कुठलाही एखादा शॉर्टकट घेतला, आता स्प्रिंगला फ्री राहू दिलं तर ठीक असं असं दाबून ठेवलं तर एक वेळेस ती सुटली तर एकदम सुटून जाते.
हं, हं. सुटली, एकदम सुटून जाते.
तसं शॉर्टकट तुम्ही शोधत राहिला तर तो जीवनामध्ये तुम्हाला लॉंग कटमध्ये येऊन जाईल, त्याच्यातून तुम्हाला काही मिळणार नाही.
हं, हं. बरोबर.
हळूहळू प्रयत्न प्रयत्न जसं आपण एक एक सेट मारत असतो, सेट कसं करतो की आपण बाराचा दहाचा असं, तसंच जीवनाचं बी की शॉर्टकट नाही पाहायचा.
हं, हं. बाराचा दहाचा. सर, बॉडी बिल्डिंग म्हणजे खर्च. हां, आता मी पण एक ॲज अ पॉवर लिफ्टर आहे. तर अ, बॉडी बिल्डिंग म्हणजे खर्च जसा की डाएटसाठी खर्च, वर्कआउटसाठी खर्च. तर ज्यावेळेस तुम्ही तुमचा जो अ, स्टार्टिंग फेज होता, त्यावेळेस तुम्ही हे सर्व खर्च मॅनेज कसे करायचे?
खर्चिक खेळ आहे, परंतु आम्ही काय केलं की अ, जे सप्लिमेंट्स होते, सप्लिमेंट्स वगैरे त्यावेळेसही देत होते आणि आम्ही सप्लिमेंटकडे नाही गेलो, नॅचरल डाएट्सकडे जास्त लक्षात गेलो.
हं, हं. हं, हं. नॅचरल डाएट म्हणजे अ, फूड, रॉ फूड.
अंडे झाले, हां, फूड झाले, ड्रायफ्रूट झाले, दूध झालं, अ, सोयाबीन झाले.
ओके. हं, हं. हं, हं.
सोयाबीन वडी नाही आहे, सोयाबीन असं चव हां चवळीसारखं असतं ते, ते सोयाबीन घेतले.
सोयाबीन वडी, सोयाबीन डाळ, डाळ बराबर. हां, हां. हं, हं.
असं नॅचरल डाएट घेत गेलो आम्ही.
हं, हं.
म्हणजे खर्चिक. आणि त्या जिममध्येच कोच म्हणून लागलो होतो मी जळगाव जिल्हा क्रीडा संघामध्ये.
अच्छा, अच्छा. बढिया.
जेव्हा मी तिसरा नंबर आला ना, तर मग त्या सरांनी मला तिथं ट्रेनर म्हणून लावलं होतं.
अरे वाह! हां, हां, हां. अरे वाह! बढिया.
मग त्याच्यातनं माझा खर्च भागत होतो.
खर्च भागत होता.
हां हां
म्हणजे तिथेच जॉब करून सन तुम्ही तिथेच बॉडी बिल्डिंगची तयारी पण करत होते, है ना.
तर
त्याच्यानंतर मी ऐकलं की तुम्ही ऑल इंडियाला गेले होते म्हणे अ, है ना, ऑल इंडियाला तुम्ही
हां हां मग मी हे झाला माझा तिसरा नंबर लागला, मग तिथून बॉडी बिल्डिंगची सुरुवात झाली, माझ्या करिअरची सुरुवात तिथून झाली.
हं, हं. हं, हं.
मग त्या जिममध्ये मला ट्रेनर म्हणून ठेवलं लिमये सरांनी.
हं, हं. हं, हं.
मग ते <clears throat> हे द्यायचे आणि मग त्यांनी मला मुंबईला ट्रेनिंगला पाठवलं.
हं, हं, हं.
मुंबईला ट्रेनिंगला पाठवलं. मग तिथं मी बघितलं की बॉडी बिल्डिंग अशी असते, बॉडी बिल्डिंग असं असतं.
हं, हं.
मग तिथून बघून बघून मग मी चांगलं हे केलं. मग मी नॅशनल लेवलला महाराष्ट्र श्रीमध्ये उतरलो.
हं, हं. हं, हं, हं.
महाराष्ट्र श्रीमध्ये माझा त्यावेळेस तिसरा नंबर आला.
अरे वाह! बढिया.
पूर्ण नॅशनल आणि म्हणजे मी पहिल्याच बॉडी बिल्डर होतो जळगाव जिल्ह्यातला की मा महाराष्ट्र श्रीमध्ये तिसरा नंबर आला.
हं, हं. अरे वाह!
आणि मग त्या बेसवरती मला रेल्वेमध्ये नोकरी लागली मग खेळाच्या ह्याच्यावर.
अरे वाह! अरे वाह! बढिया.
तर मी पहिला बॉडी बिल्डर आहे भुसावळ डिव्हिजनमध्ये, रेल्वेच्या भुसावळ डिव्हिजन पहिला खेळाडू आहे की जो बॉडी बिल्डिंगच्या बेसवरती रेल्वेत भरती झालो.
बढिया. हां, हां. हां, हां, हां. अरे वाह! बढिया. ही सगळ्यात मोठी अचीव्हमेंट आहे तुमची.
हां, हां, हे एकदम हे होतं. मग तिथून सुरुवात झाली.
बढिया. ज्यावेळेस तुम्ही ऑल इंडिया खेळत होते, त्यावेळेस जेव्हा तुम्ही म्हणजे जो तुमचा जो स्टेजवर जायचा जो फेस होता, जो टाईम होता, त्यावेळेस तुमची काय फीलिंग होती? म्हणजे तुम्ही आता फर्स्ट टाईम एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशन होता, आता एवढ्या मोठ्या स्टेजवर जाताय. तर मग तेव्हा तुम्हाला कसं वाटत होतं?
खूप खूप म्हणजे म्हणजे विश्वास करू शकत होतो की मी नॅशनल जातोय. रेल्वे थ्रू गेलो तुम्ही इंडियन इंडियन रेल्वेच्या बॉडी बिल्डिंगच्या आणि जितकी बॉडी बिल्डर आहे आजही त्यावेळेस आमच्या वेळेस सर्व रेल्वेचेच खेळाडू राहायचे.
हां, हां, हां. हां, हां, हां. हं.
म्हणजे ते इंटरनॅशनल लेवलचे स्पर्धक आणि त्यांच्यामध्ये आपल्याला पार्टिसिपेट करायला मिळते.
हं, हं, हं. हं.
तर तो म्हणजे आनंदाचा क्षण होता, इतका आनंदाचा क्षण की विचारू नका.
अरे वाह! हं. हं.
आणि आमच्यासोबत त्यावेळेस मधुकर गायकवाड वगैरे ते होते.
हं, हं, हं.
तर चांगल्या चांगल्या बॉडी बिल्डर आपल्याला खेळायला मिळतंय.
हं, हं.
तो क्षण विचारू नका, विचारू नाही शकत. इतकं इतकंही होतं की स्वप्नातही वाटत नाही होतं की आपला नॅशनल लेवलला जातोय आणि या इंटरनॅशनल खेळाडूंसोबत आपण हे करणार आहे.
हं. अरे वाह! बढिया.
तर खूप खूप प्राऊडफुल मोमेंट होतं ते.
अ, रेल्वेमध्ये पण जॉब करतात, है ना. जिम पण अ, तुम्ही सांभाळतात आणि भरपूर तुमचे मल्टिपल कामं पण असतात. तर हे सर्व गोष्टी तुम्ही मॅनेज कसे करतात?
सर्वात प्रथम एक लक्षात ठेवा की आवड असली की सवड मिळते.
हां, ते तर आहे.
तुम्हाला आवड आहे तर वा स्पर्धा घ्यायची आहे किंवा बॉडी बिल्डिंग करायची आवड आहे ना, मग त्याच्याकरता बरोबर सवड मिळते आणि सवड काढावं लागते.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
आणि टाइम मॅनेजमेंट टाइम management करायचं.
Time management. Time मॅनेजमेंट सर्वात इम्पोर्टंट.
रेल्वेमध्ये मी सर्वात महत्त्वाचं टाइम मॅनेजमेंट, की तुम्ही कोण कुठलं काम केव्हा करता, कुठलं जिमला केव्हा वेळ देतात, तुमच्या जॉबला किती वेळ देतात, तुमचं बाकीचं जे शिक्षणाला किती वेळ देतात.
हं, हं. हं.
तर टाइम मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे.
हं. हं.
टाइम मॅनेजमेंट केलं की होऊ शकतं सर.
सर, तुम्ही श्री साई बजरंग जिमचे मार्गदर्शक आहात. तर जिम सुरू करण्यामागचा तुमचा काय हेतू होता?
खूप मोठा इतिहास आहे त्याच्याकरता.
<chuckles> हं.
इतिहास असा की मी जळगाव जिल्हा क्रीडा संघामध्ये व्यायाम करायचो आणि तिथंच राहून बॉडी बिल्डर झालो, तिथं राहून रेल्वेमध्ये लागलो आणि रेल्वेमध्ये लागल्यानंतर आपल्याला परफॉर्मन्स तीन वर्ष कंटिन्यू परफॉर्मन्स द्यावा लागतो.
हं, हं. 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 हं, हं, हं.
योगायोग म्हणा, जिम करता बॅग हे म्हणा, तर तिथले जे लिमये सर होते त्या त्या वर्षी ते वारले.
हं, हं.
पंच्याण्णव साली, एकोणीसशे पंच्याण्णव साली ते वारले. मग त्याच्यानंतर मी तिथं व्यायाम करायचो आणि पहिली स्पर्धा घेतली होती आपण एम जी एस ग्राउंडवरती, उत्तर महाराष्ट्रस्तरीय पहिली पाच जिल्ह्यांची पहिली स्पर्धा घेतली होती.
हं. हं. येस ग्राउंडवरती. अरे वाह!
तर ती स्पर्धा वर घेतली तर मग तिथं तिथं बक्षीस म्हणून मला यांना ते मॅनेजमेंट होते त्यांना बोलायचं विसरून गेलो मी.
हं, हं, हं.
तर त्यांनी त्यांना तो हे झालं थोडंसं फील वेगळं फील वाटलं की बुवा स्पर्धा घेतोय, आपल्या जिममध्ये व्यायाम करतो, आपल्या आपल्या अंडर आहे, तरी आपल्याला बोलवलं नाही, असं त्यांना हे झालं.
हं, हं, हं. हं, हं. बोलायला नाही.
पण त्या धावपळीमध्ये मी विसरून गेलो होतो.
त्यांना वाईट वाटलं असेल.
मग ते काय म्हणे की तू ड्युटीच्या वेळेस व्यायाम नाही करायचा, तू यावेळेस व्यायाम नाही करायचा, संध्याकाळच्या वेळेस व्यायाम व्यायाम नाही करायचा.
हं, हं. मग सपोर्ट करणं बंद करून टाकलं असेल असं झालं असेल.
हां, स सपोर्ट करणं बंद करून टाकलं.
हं.
आणि बुवा तू शिक्षक आहे तर मग तू या ज पहिले मुलांना करू द्यायचं व्यायाम, असं तसं.
हं.
त्यांनी मला मग खूप टॉर्चर करत गेले की जे- जेणेकरून मी जिम सोडून देईल.
टॉर्चर करत गेले. जिम सोडून दिली. पण तो तुमचा लाईफचा टर्निंग पॉइंट निघाला.
हा, लाईफचा टर्निंग पॉईंट गेला आणि जिम सुरू करण्याचे तो एक मार्ग मिळून गेला मला, मार्ग मिळून गेला.
टर्निंग पॉइंट. हं, हं. हां, हां. मार्ग मिळून गेला.
तर त्यामुळे तो चांगला झाला. मी तिथंच पण केलं त्याच दिवशी की म्हटलं मी आता तेव्हाच व्यायाम करेल जेव्हा स्वतःची व्यायामशाळा होईल, तेव्हाच व्यायाम करेल.
अरे बाबा, जिद्द.
जिद्द केली.
<chuckles> वाह!
हे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती.
हं.
अठ्ठ्याण्णव मी स्वतःचा प्लॉट घेतला आणि तिथं जिम सुरू केली दोन हजार दोन साली.
हं. हं.
तेव्हाच व्यायाम
ते म्हणतात ना, की अ, जिद्दवर जर आली कोणती गोष्ट तर ती काही पण करून होतेच.
करू शकतो.
फक्त त्या लेव्हलची जिद्द पाहिजे.
बस बस.
श्री साई बजरंग जिम मधून आतापर्यंत किती खेळाडू तयार झाले आणि किती जण म्हणजे एक चांगल्या मार्गावर लागलेले?
चांगला प्रश्न केला तुम्ही. साई बजरंग जिम आपण दोन हजार दोन साली स्थापन केली आणि साई बजरंग जिमच्या माध्यमातून आतापर्यंत म्हणजे मोजता येणार नाही इतके मुलं काही पोलीसमध्ये भरती झाले, काही रेल्वेमध्ये भरती झाले, आर्मीमध्ये भरती झाले.
हं. अरे वाह! अरे वाह!
आणि आज आता मागच्याच याच्यामध्ये आम्ही गेलो होतो वैष्णोदेवीला, तर तिथं मला माझे विद्यार्थी भेटले की ते आपल्या जिममध्ये व्यायाम करत होते.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे सर ओळखलं का? नाही म्हटलं. म्हणजे मी रतन सिंग गोरखा, शेखर सिंग गोरखा, मी दोघं भाऊ होतो म्हणे, आणि तुमच्या बॉडी बिल्डिंगच्या याच्यामुळे मी आज इथं बी एस एफमध्ये सर्व्हिसला आहे म्हणे.
अरे वाह! <chuckles>
तिथं ते सर्व लोकांसमोर ते पाय पडले. तर तेव्हा एकदम फील हे झालं की बा इथं हे म्हणजे खूप मोजता येणार इतके लोकांना, इतके मुलं तयार झाले आणि सर्वांना चांगला जॉब वगैरे लागला आणि चांगलं नाव झालंय.
हां, म्हणजे खूप छान वाटतं. अरे वाह! अरे वाह! अशा व्यक्तींची खरंच गरज असते प्रत्येकाला. म्हणजे असे सपोर्ट करणारे जे व्यक्ती असतात ते भरपूर कमी जणांना भेटतात आणि ज्यांना भेटून जातात ते त्यांच्या लाईफमध्ये खूप पुढे चालले जातात. सर, जळगाव बॉडी बिल्डिंग असोसिएशनला पुढे कुठे घेऊन जाण्याचा प्लॅन आहे तुमचा? म्हणजे तुम्हाला पुढचे दृष्टिकोन काय आहे तुमचे?
जळगाव डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग असोसिएशनची आपण स्थापना केली दोन हजार साली, दोन हजार साली केली.
दोन हजार साली. अच्छा.
आज त्या याला तेवीस वर्ष होऊन गेले आणि तेवीस वर्षामध्ये आपण जळगाव जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या प्रत्येक तालुका स्तरापासून तर नॅशनलवर पण त्या स्पर्धा घेतल्या आपण.
तेवीस वर्ष. हं. अरे वाह!
जळगाव जिल्हा श्री घेतो आपण, साई बजरंग जिम श्री घेतो, त्यानंतर पीपल्स बँक श्री घेतल्या, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक श्री आपण स्पर्धा घेतलेल्या आहे आणि उत्तर महाराष्ट्र स्तरीयच्या पाच जिल्ह्याच्या आपण स्पर्धा घेतलेल्या आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
प्रसिद्ध सारंगखेडा, जे सारंगखेडा हे असतात घोड्यांचा जिथं हे भरतो सारंगखेडा महोत्सव, त्याच्यामध्ये सुद्धा आपण उत्तर महाराष्ट्र स्तरीय बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा सतत घेत असतो, दरवर्षी घेत असतो.
हं, हं, हं. हं. अरे वाह!
पहिली पश्चिम भारत श्री म्हणजे पाच राज्यांची पहिली पश्चिम भारत श्री सुद्धा स्पर्धा आपण आपल्या इथे घेतली होती.
अरे वाह!
आपल्याला कोणी गॉड फादर नाही आहे, मला फादर तर नाहीच आहे आणि गॉड फादरही नाही आहे.
हं, हं, हं. म्हणजे सपोर्ट हात म्हणतात त्याला.
हा, डोक्यावरती हात कोणाचा नाही आहे, तरी आपण इतकं करतो.
<chuckles> स्वतः. अरे वाह! अरे वाह!
आणि सर्व ह्या सर्व सर्व मित्रमंडळी जे बॉ जिममध्ये येतात त्यांच्या सहकार्याने करतो.
हं, हं. अरे वाह!
आणि भविष्यामध्ये आता पुढच्या ह्याच्यात आपल्याला भारत स्त्री स्पर्धा घ्यायचा आपला प्लॅन आहे.
अरे वाह! अरे वाह! बढिया सर. तर नक्कीच त्या कॉम्पिटिशनला खूप खूप मोठ्या लेव्हलवर करतील आणि आपण सर्वांनी सरांना सपोर्ट करायचा आहे. आ, सरांनी तेवढे स्ट्रगल केलेले आहे. अ, त्या स्ट्रगलमधून सरांना माहिती आहे की जर एखाद्या व्यक्तीला जर थोडा जरी सपोर्ट दिला आणि त्याच्यात जर ती क्षमता असली करण्याची, तर तो व्यक्ती किती काय करू शकतो. सर, जसं की तुम्ही सांगितलं की आपली श्री साई बजरंग जिम दोन हजार दोन ला अ, सुरुवात झाली होती.
सुरुवात झाली.
त्या जिमला आतापर्यंत भरपूर पुरस्कार मिळाले असतील.
हो, मग पुरस्कार मिळालेले आहेत. अ, सिनेस्टार येऊन गेली अ, राधिका.
हं. अरे राधिका.
अ, मा- माझ्या नवऱ्याची बायको फेमस हां, त्याच्या हां, त्याच्या ह्याच्यामध्ये त्या चॅनलने आपल्याला साई बजरंग जिमला पुरस्कार दिला होता.
हां, हां. अरे वाह! ते तर खूप फेमस आहे. अरे वाह! अरे वाह!
त्याच्यानंतर माय एफ एम रेडिओ आहे.
हं, हं.
माय एफ एम रेडिओने आपल्याला पुरस्कार दिलेला आहे.
अरे वाह! अरे वाह!
पाच जिल्ह्यांचा पुरस्कार आपल्याला बेस्ट याच्यामध्ये बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसमध्ये आपल्याला साई बजरंग जिमला पुरस्कार मिळालेला आहे.
हं, हं.
बरेच पुरस्कार मिळालेले आहे. आता मला सांगता येणार नाही, इतकी यादी आहे.
मी पण बघितले होते जिमला आल्यावर, म्हणजे भिंत तर पूर्ण पुरस्कारानेच भरलेली आहे.
हो, हो, हो.
सर, भरपूर लोकांचा असा गैरसमज असतो की जर त्यांनी वर्कआउट केला तर त्यांची हाईट ब्लॉक होऊन जाईल, तर त्याच्याबद्दल?
असं काही नाही आहे. हे सगळं काही गोष्टी ऐकलेल्या गोष्टीवरती विश्वास ठेवणे पहिली गोष्ट तर.
हं, हं, हं.
आणि हाईट वाढणं किंवा हे हे सर्व जेनेटिक असतं.
जेनेटिक, अनुवांशिक.
हां, अनुवंशिक असतं.
हं.
आता या, म- जिवंत उदाहरण तुम्हाला घ्यायचं असेल तर माझा मुलगा अक्षय, माझी हाईट पाच फूट तीन इंच आहे, पण अक्षय पाच फूट सात इंचाचा आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं. अरे बापरे!
जिममुळे त्याची हाईट वाढली.
अरे वाह!
हां, ते आपण तीन वर्षापासून त्याला पुलअप्स करायला लावायचो, त्याला लटका लावायचो, त्याचा free free hand stretching exercise घ्यायचो आपण.
अरे वाह! अरे वाह! चांगल्या मार्गदर्शनासोबत असेल तर मग माणूस ग्रो करतोच.
हां, असं. तर तो आज त्याचं पाच फूट सात इंच हाईट आहे त्याची.
अरे वाह!
म्हणून असं गैरसमज नाही आहे. तो मनात काढून टाका गैरसमज. काही गैरसमज हे नाही.
हं, हं, हं.
काही गोष्टी अशा हे असतात की लोकांना तेच हे करून टाकतात, ते त्याचा भाव करून टाकतात किंवा जिममध्ये गेलं तर हाईट वाढणार नाही, असं काही नसतं.
हं, हं, हं. हं, हं. वाढणार नाही. त्यांच्याकडनं होत नाही किंवा त्यांच्याकडनं इच्छा होत नाही, आळसपणा त्याच्यामुळे होत असेल.
हां, होत नाही. हां, हो.
आणि सोबत काही अ, लेडीजमध्ये असा गैरसमज आहे की अ, जिममध्ये आल्यानंतर त्यांची जी बॉडी ती माणसासारखी बनून जाईल किंवा असाही गैरसमज आहे की अ, ते आल्या-आल्या म्हणजे त्यांच्याकडनं होणारच नाही, घाबरतात ते.
अच्छा. अच्छा, अच्छा. बरं. मी पहिले सांगितलं की समज जे गैरसमज आहे ना, ते काढून टाकायचे डोक्यातनं.
हं.
लोकांकडनं होत नाही म्हणून ते असं गुम सोडून देतात की हे होणार नाही, ते होणार नाही.
<chuckles>
आणि लेडीजला तर व्यायाम आवश्यक आहे. कारण लेडीजची जे हे असतात, लेडीज पॉवर जी स्ट्रेंथ पॉवर ती कमी असते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर असं आपले एक मित्र होते, त्यांना का कार्यक्रमाकरता बोलवलं होतं.
हं, हं.
ते चांगले अ, सकाळ पेपरमध्ये त्यावेळेस चांगले हे होते.
हं, हं, हं.
तर ते सांगत होते की पुरुषाचं सौंदर्य ही त्याची ताकद.
हं. हं, हं.
पुरुषाचं सौंदर्य सौंदर्य पुरुष सुंदर कशामुळे दिसेल?
सौंदर्य.
त्याची ताकद आहे म्हणून तो दिसेल.
ताकद ताकदवान.
आणि स्त्री तिचं सौंदर्य हे तिची ताकद आहे. तर स्त्रीकडे सौंदर्य ना, सौंदर्याची ती ताकद परत जिम केली किंवा अ, तुम्ही बाकीचं वेट ट्रेनिंग वगैरे केलं तर तुम्ही अजून स्ट्रॉंग होऊ शकता.
हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे सर्व गोष्टीत परिपूर्ण. हां.
अजून स्ट्रॉंग होऊ शकतात आणि तुमच्या कामाला तुम्ही चांगला अजून हे देऊ शकता.
हां, हां. आणि त्याच्याने जे हेल्थ बेनिफिट होतात ते तर होतीलच.
आहेच.
जसा की अ, लेडीजमध्ये जो प्रॉब्लेम असतो दर महिन्याला, त्याच्यातही त्यांना हेल्प होते, है ना?
हां, हां, हां. हो, बरोबर. आणि तुम्ही मागे असे सांगितलं होतं ना की पिरियड्स वगैरे काही तर, तर ते लेडीजला खूप आवश्यक आहे.
हं, हं.
वर्कआउट करणं, हेवी थोडंसं हे करणं.
आवश्यक आहे जिम करायसाठी. ते अ, हार्मोनल बॅलन्ससाठी, ते इस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉनच्या लेव्हल बॅलन्ससाठी, राइट?
बरोबर. बरोबर, बरोबर.
सर, तुमच्या आईने आणि तुम लग्नानंतर तुमच्या वाईफने तुम्हाला कसा सपोर्ट केला या जर्नीमध्ये?
ही एक म्हण तुम्ही ऐकली असेल की अ, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. तर माझ्या लहानपणापासून वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत माझ्या आईने खूप संघर्ष केला.
हं, हं. हं, हं.
इतका संघर्ष केला की माझ्या आईने अक्षरशः संडास साफ केलेले आहे. रेल्वेमध्ये नोकरी लागली.
हं, हं.
माझे वडील मिसिंग झाल्यानंतर वडिलांच्या जागेवरती आई लागली. तर आईने अक्षरशः त्यावेळेस अ, अशा टबच्या संडाशी राहायच्या, सेफ्टी टँक वगैरे राहायच्या.
हं. हं, हं.
तर त्या रेल्वे क्वार्टरमध्ये संडासही साफ केलेले आहे.
हं, हं, हं. हं, हं.
संडास साफ करून ते करून आणि अ, म्हणजे भर तरुणपणामध्ये माझे वडील वारले.
हं, हं. हं, हं.
वारले मीन्स मिसिंग, वारले समजतो मिसिंग आहे. तर ते ते गेल्यानंतर आईने इतकं स्ट्रगल केलं की अ, लग्न केलं नाही.
हं, हं. हं, हं.
पहिली गोष्ट तर.
हं, हं.
सुंदर होती, एक हे होती, पूर्ण आयुष्य पडलेलं होतं.
हं, हं.
तरी माझ्याकरता एक एक मुलगा आहे मला, त्याच्याकरता मला लग्न करायचं नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष होईल म्हणून आईने तो संघर्ष केला.
हं, हं, हं. हं, हं. अरे वाह!
संडासी साफ करून आईने मला लहानचं मोठं केलं.
मोठं केलं.
राहिलं पत्नीचा, पत्नीने अ, अ, म्हणजे तुम्हाला सांगेल की सुहास खामकर, सुहास खामकर एशिया श्री सुहास खामकरला आपण इथं बोलवलं होतं आपल्या स्पर्धेला.
हं, हं, हं. अ, बॉडी बिल्डर मोठे. हो. हं, हं.
तर त्याने ते त्यांचे स्वतःचं डाएट सोबत ठेवतात ते.
हं, हं, हं.
तर त्यांनी अडीच किलो चिकन आणलं होतं, त्यांनी इथं शो करायला आले होते.
हं, हं.
अडीच किलो चिकन रात्री साडे अकरा वाजता अ, माझ्या मिसेसने त्याला बनवून आपल्या घरी खाऊ घातलं. मिसेसने इतकं सगळं हां.
म्हणजे तुमच्या लाईफच्या प्रत्येक अ, टप्प्यामध्ये तुमची वाईफ आणि तुमची आई तुम्हाला एक ॲज अ खूप अ, सपोर्टिव्ह माणूस म्हणून.
हो, हो. त्या अ, म्हणजे ते पण एक आयडॉल म्हणून माझ्याकरता आयडॉलच आहे.
हां, हां, हां.
माझी आई आणि अ, मिसेस.
सर, आज तुमचं एवढं सर्वीकडे नाव आहे, तर तसं म्हणतात ना, की बडे बाप की बिगडी औलाद. <chuckles> असं काही आहे का तुमच्या मुलांचं वगैरे?
नाही, तसं काही नाहीये. कसं असतं, बिगडी होते ज्या वडिलांचं काही त्यांच्यासमोर काही काही आदर्श नसेल किंवा काही हे नसेल किंवा ते क- कोणत्या सराउंडिंगमध्ये असतात त्याच्यावरती आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आज तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
हं, हं. अरे वाह!
मुलगी मुली मुलगी इंजिनियर झाली आहे आणि तिला चांगल्या ठिकाणी अ, दिले गेलेले आहे.
हं, हं.
दुसरी आनंदाची गोष्ट अशी की माझा मुलगा अक्षय, तो आता हे दोघं तिघं जिम तो सांभाळ आणि त्याने के इलेव्हन कोर्स पूर्ण करून आला आहे आणि त्याचा नंबर आता अप्रेंटिसला ऑर्डनन्स फॅक्टरीला लागला आहे.
हं, हं. अच्छा. सर, मी एक रिसर्च केली, की तीन मधून एका मुलीला आहे ना पीसीओडीचा त्रास आहे. म्हणजे त्यांची पाळी इरेग्युलर पाळी असते त्यांची. तर ते त्याच्याबद्दल तुम
सायन्स असं सांगतं की त्यावेळेस तुम्ही ती बारा तेरा वर्षानंतर जेव्हा पाळीच्या ह्याच्यामध्ये येते, तर तेव्हा तिने हेवी वर्क करायला पाहिजे.
हं, हं.
जुन्या काळी तुम्ही बघ जुन्या काळी तुम्ही बघा की त्या शेतीत शेती काम करायची, हे करायची, त्यामुळे ते एकदम असे फिट राहायचे.
हं, हं. ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. हं, हं. फिट राहायचे.
आजकाल लेडीज काय आहे की उशिरा उठणं, उशिरा झोपणं, जंक फूड खाणं आणि त्याच्यानंतर व्यायाम नाही, शरीराकडे लक्ष देणं नाही.
जंक फूड खाणं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की तुम्ही त्याला जास्त चांग- चांग- चांगलं सांगू शकता, कारण की तुम्ही त्याच्यावरती संशोधन केलंय म्हणून तुम्ही चांगलं सांगू शकता.
<chuckles> हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तुम्ही जर सांगितलं तर मलाही थोडीशी माहिती मिळेल त्याची.
ॲक्चुअली तर कसं असतं हं, हं. अ, म्हणजे ना मुलींमध्ये पीसीओडीचा त्रास का असतो? म्हणजे प्रत्येकाच्या बॉडीमध्ये ना दोन हार्मोन्स असतात.
अच्छा.
एक म्हणजे इस्ट्रोजन आणि एक म्हणजे टेस्टोस्टेरॉन.
हां. अच्छा.
आता जो आपण जेंट्स असतात, जेंट्समध्ये टेस्टोस्टेरॉन लेव्हल जास्त असते नॅचरली आणि इस्ट्रोजन लेव्हल कमी असते. त्यामुळं आपले ऑलरेडी चांगले मसल असतात आणि फॅट कमी असते नॅचरली मुलांमध्ये.
बरं, बरं.
आणि जे मुले असतात त्यांच्यामध्ये इस्ट्रोजन लेव्हल जास्त असते आणि टेस्टोस्टेरॉन लेव्हल कमी असते.
अच्छा.
त्यामुळे त्यांच्यात मसल कमी असतात.
अच्छा.
त्यामुळं ते कमी शक्ती लावू शकतात, ताकद लावू शकतात. ही जो पीसीओडीचा त्रास आहे ना, हा त्यांच्या इम्बॅलन्समुळे होतो.
अच्छा.
आणि आपण जर वर्कआउट केला, आता वर्कआउट केला तर वर्कआउटमध्ये आपला टेस्टोस्टेरॉन लेव्हल वाढ वाढतो.
वाढू
तर मग ज्या मुलींमध्ये ऑलरेडी टेस्टोस्टेरॉन कमी झाला आणि त्यामुळे त्यांचे इरेग्युलर पिरियड स्टार्ट होतात. वर्कआउट केल्याने टेस्टोस्टेरॉन वाढतो, लेव्हल बॅलन्स झाली की नंतर त्यांना रेग्युलर पिरियड स्टार्ट होतात. जसं की वर्कआउट करायला पाहिजे, चांगली डाएट घ्यायला पाहिजे, स्ट्रेस मॅनेजमेंट घेतली पाहिजे, चांगली झोप घेतली पाहिजे. आताच्या मुलींना फक्त जंक फूड.
आता ते अ, याच्यामध्ये दंगल पिक्चरमध्येच म्हणतात ना, की "पापा तुम तो बडे ये हो, ते हानिकारक हो."
हां. हां, हानिकारक हो. <chuckles> हां.
म्हणजे त्यांनी सुद्धा सांगितले की हे पाणीपुरी, हे जंक फूड हे हानिकारक आहे शरीराकरता.
हानिकारक आहे.
हे खायलाच नाही पाहिजे.
खायलाच नाही. तर आजकाल ना म्हणजे मुलं अ, रात्री-रात्री मोबाईल खेळत बसतात. रील्स स्क्रोल करत बसतात. त्यामुळे त्यांचे स्ट्रेस, कॉर्टिसॉल वाढतो आणि झोप पण कमी होते. आणि जसं की आपल्याला माहितीच आहे, की वर्कआउट आणि डाएट सोबत रिकव्हरी म्हणजे स्लीप खूप इम्पोर्टंट आहे. जर आपण मसल फक्त तोडताय, न्यूट्रिशन पण घेतात काही-काही जण, बट ते झोपतच नाही जास्त. चार ते पाच तास झोपतात. स्ट्रेस खूप होतो, ताण खूप घेतात. सर, भरपूर लोकांना असं वाटतं, की बुवा मी वर्कआउट करेन, तेव्हा तर बॉडी चांगली राहील आणि जेव्हा वर्कआउट करणं मी थोडा काही अ, टाईमानंतर सोडेन, त्यावेळी नंतर माझं परत पोट वाढून जाईल किंवा दुसरे साइड इफेक्ट होतील. तर त्याच्याबद्दल अ, तुमचं काय मत आहे?
नाही, ते असं नाही आहे. जिम जेव्हा करता तुम्ही त्यावेळेस अ, अ, पण तितकं जेवण करतात.
हं.
दोन पोळ्या, तीन पोळ्या खातात.
हं, हं. बरोबर.
पोट सुटायचं कारण हे आहे, की जिम करतात त्यावेळी तीन चार पोळ्या खातात आणि ते तीन चार पोळ्या खातात, व्यायाम करतात, तर तुमची ती कॅलरीज बर्न होऊन जाते.
हं, हं. हं, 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 हं. बर्न होते, बरोबर.
त्यामुळे तुम्ही फिट राहतात.
हं, हं.
पण जेव्हा जिम सोडतात, जिम सोडल्यानंतर सुद्धा तितकेच पोळ्या खातात.
हं, हं. अरे हां, तेच तर आहे.
तीन ते चार पोळ्या खातात. मग ती जी कॅलरीज असते ती बर्न होत नाही.
हां. बर्न होत नाही.
त्यामुळे तुमचं पो पोट सुटणं किंवा मग हां, एक्स्ट्रा जी कॅलरी असते ते पोट सुटणं हे त्याचं त्याचं हे हे साइड इफेक्ट आहे.
एक्स्ट्रा जे कॅलरी राहते बॉडीमध्ये. हां. हां, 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 हां.
म्हणून जे जेव्हा जिम बंद असेल त्यावेळेस थोडंसं खाण्यावरती कंट्रोल ठेवा.
हं, हं.
आपण चार पोळ्या खात असेल, दोन पोळ्या खा, तीन पोळ्या खा असं.
हं, हं, हं. हं, हं. सर, अ, किती वयापासून ते किती वयापर्यंतच्या व्यक्तींनी अ, व्यायाम केला पाहिजे?
जिम करा जिम करायला सर्वात बेस्ट वय बारा वर्ष.
हं, हं.
बारा वर्षाच्या वरती आपण आपण अडल्ट समजतो.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे रेल्वेत प्रवासात म्हणा, त्याच्यात म्हणा, सायन्समध्ये बारा वर्षाच्या वरती बारा हां, बारा वर्ष वय लागलं की अडल्ट्स त्याला मानलं जातं आणि बारा वर्षापासूनच जिममध्ये जायला पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे बॉडी तेवढी ॲक्टिव्ह होऊन जाते. हां. अडल्ट, हां.
आपल्या शरीराची जी रचना आहे ती ग्रोथ ग्रोथ होण्याचं ते तिथून सुरुवात होते.
अ, ग्रोथ होत जाते. हं, हं, हं. हं, हं.
बारा वर्षापासून तुम्ही जिममध्ये जाऊ शकता आणि नंतर तर काहीच अट नाही आहे.
हं, हं. हं, हं.
तुम्ही म्हणजे साठ वर्ष झाले, सत्तर वर्ष झाले, ते काही अट नाही की बाबा मी मी साठ वर्षाचा झालो तर मी कशाला जिममध्ये जाऊ, असं काही कुठलीच अट नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
बारा वर्षापासून तुम्ही जिम सुरू करू शकता आणि साठ, सत्तर, ऐंशी अ, पर्यंत व्यायाम करू शकता.
सर, आपली जी ऑडियन्स आहे तिला तुम्ही काय संदेश देणार?
मी आपल्या ऑडियन्सला हेच संदेश देईल की जळगावमध्ये एक Mohan Chauhan झाला. माझी प्रेरणा जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर या माझ्या प्रेरणेपासून कितीतरी Mohan Chauhan निर्माण व्हावे. त्यांनी जिममध्ये जावं, जिम व्यायाम करावं, एक चांगला खेळाडू व्हावं आणि जळगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतामध्ये मिळवावं असं माझी इच्छा.
Thank you sir, तुम्ही तुमचा व्हॅल्युएबल टाईम आम्हाला दिला आणि हा आपला फर्स्ट पॉडकास्ट होता.
Thank you.
तर आपले खूप स्पेशल गेस्ट आणि खूप इन्स्पायरिंग व्यक्तिमत्व असे Mohan Chauhan सर आपल्यासोबत अ, ह्या पॉडकास्टमध्ये होते.
तर अ, त्यामुळे आपल्यालाही खूप व्हॅल्युएबल गोष्टी शिकण्यासारख्या मिळाल्या आहे ह्या पॉडकास्टमधून.
तुमचे खूप खूप आभार. तुम्ही मला बोलवलं आणि मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचे खूप खूप आभार. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
तुम्हाला हा व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल किंवा ह्या व्हिडिओमधून तुम्ही इन्स्पायर झाले असणार, तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा टॉपिक कोणता पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. So thank you.